जय शिवराय, राधे राधे. कसे सर्वजण मजेत ना? फिरताना फिरायलाच पाहिजे. सर्वांचं आपलं स्वागत आहे मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नाही ट्रेकला जाणार, आज आपण जाणार आहोत ज्योतिर्लिंग बघायला. आपले 9 कंप्लीट झालेत, 3 बाकी आहेत. त्यातले 2 आपण ह्या ट्रिपमध्ये कंप्लीट करणार आहोत. एक आहे आपला मल्लिकार्जुन, दुसरा आहे रामेश्वर. गाडीने जाणार आहोत. आपला भाव आपली वाट बघत आहे, आपण तिकडे त्याला भेटणार. बाकीची मंडळी पनवेल आहेत, मग तिकडं आपण त्यांना पनवेलला भेटणार आणि मग पनवेलला भेटलो का मग प्लॅनिंग करणार. आमची काय प्लॅनिंग अजून काहीच नाही, तिथं बसलो का प्लॅनिंग करणार, मग काय पुढे होतं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि आमची जस्सी आज आजारी आहे, ती काय जास्त ॲक्टिव्ह दाखवत नाही, काय माहीत काय झालं तिला, थोडी आजारी आहे ती, ते आम्हाला बाय पण नीट करणार नाही. चला मग भेटूया आपण पुढे. चेरीला काय झालं काय माहीत नाही. काय चेरी, चेरी तू पण काय झालं? जाऊ ना, चला जाऊ. हा हा. Mallikarjun Jyotirlinga, ज्याला दक्षिणेचा कैलास असेही म्हणतात, हे आंध्र प्रदेशातील श्रीशैलम येथे स्थित आहे. हे भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे समर्पित एक महत्त्वाचे हिंदू मंदिर आहे आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. इथे पोहोचण्यासाठी तुम्हाला योग्य त्या सुविधा उपलब्ध आहेत. जर तुम्ही मरकापूरला असाल तर मल्लिकार्जुन मंदिर असलेल्या श्रीशैलमला दररोज अनेक सरकारी बसेस धावतात. मरकापूर ते श्रीशैलम हे अंतर कापण्यासाठी 3 तास लागतात. या मार्गावर सामान्यपणे 200 रुपये आहे. तुम्ही बसचे तिकीट ऑनलाईन देखील बुक करू शकता. याशिवाय अनेक AC आणि नॉन AC buses हैदराबादहून श्रीशैलमला थेट प्रवास करतात. नॉन AC बसचे सरासरी भाडे प्रति व्यक्ती सुमारे 500 रुपये आणि AC बसचे 800 रुपये आहे. साधारणपणे हे अंतर कापण्यासाठी 8 ते 12 तास लागतात. त्याचप्रमाणे श्रीशैलम आणि बँगलोर, चेन्नई आणि कर्नूल यांसारख्या जवळच्या शहरांदरम्यान अनेक खाजगी लक्झरी बसेस धावतात. हिंदू तीर्थक्षेत्र मल्लिकार्जुन जवळचे विमानतळ म्हणजे कर्नूल विमानतळ, ज्याला उय्यलवाडा नरसिंह रेड्डी विमानतळ म्हणून ओळखले जाते, आणि हैदराबादचे राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ श्रीशैलम आणि कर्नूल देशांतर्गत विमानतळ यांच्याशी अंतर सुमारे 190 किलोमीटर आहे, तर ते हैदराबाद विमानतळापासून 197 किलोमीटर आहे. श्री मल्लिकार्जुन स्वामी ज्योतिर्लिंगाच्या सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन मरकापूर आहे. अंदाजे 84 किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्हाला ट्रेनने प्रवास करायचा असेल तर मरकापूर रेल्वे स्टेशनपर्यंत ट्रेनचे आरक्षण करणे योग्य आहे. मरकापूरला पोहोचल्यानंतर तुम्ही टॅक्सी किंवा बसने श्रीशैलमला पोहोचू शकता. बाबू कुठे चाललाय तू? कुठे कुठे फिरायला?
महादेवला.
कुठे चाललाय? काय रे? हा, मग तू कशाला चाललाय? हा, कुठं हवा इथे बाबू? अरे.
बघा, निघायची तयारी झालेली आहे आमची, गाडी पॅकिंग. ये क्या कर रहे, क्या कर रहे? काय घेऊन आलाय काय रे? ए बघा, आमची नाश्त्याची सोय अशी, एक टाइम जेवण आम्ही वाचवतो, घरनं आणतो एक. होय, हे चेंज करिये का? मागे बघता ना, तो एंट्री पॉईंट आहे. आपल्याला जर मल्लिकार्जुनला जायचं असेल तर 9 ते 6 एंट्री आहे. 9 वाजता गेट बंद होतो, तर डायरेक्ट सगळं 6ला ओपन होतो. जर जायचं असेल तर 9च्या आधी इथं पास व्हायला लागतो. आम्ही काय 7 वाजले, 6 वाजले आता. श्रीशैलम धरण हे आंध्र प्रदेशातील नांद्याल जिल्ह्यात आणि तेलंगणातील नागरकुर्नूल जिल्ह्यात कृष्णा नदीवर श्रीशैलम मंदिरा शहराजवळ बांधले गेले आहे. या धरणाचे बांधकाम 2 टप्प्यात झाले. पहिल्या टप्प्यात धरणाचे बांधकाम 1960मध्ये सुरू झाले आणि 1980मध्ये पूर्ण झाले. तर दुसऱ्या टप्प्यात 1987मध्ये धरणाचे 770 मेगावॅट क्षमतेच्या बहुउद्देशीय प्रकल्पात रूपांतर करण्यात आले. हे धरण अंदाजे 2000 किमी क्षेत्रात पाणीपुरवठा करतो आणि भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे कार्यरत जलविद्युत केंद्र आहे. बघा, आम्ही याच हॉटेलला थांबलेलो आहोत. 6 माणसांचं समजा 2000 घेतलं. संस्थानाचं हॉटेल आहे. एखाद्या बघा, आम्ही मंदिर पण बघून आलेलो आहोत. आम्ही जिथं थांबलो तिथं 1 किलोमीटर लांब आहे मंदिर. मंदिर बिंदिर बघून आलेलो आहोत. आम्ही आता उद्या सकाळी लवकर दर्शन घ्यायचा प्लॅन केलं आहे. आणि लवकर दर्शन घेतलं का आम्हाला तिथं परत रामेश्वरमला जायचं आहे. आणि आम्ही ज्या हॉटेलला थांबलो इथं स्वस्त हॉटेल आहे. आम्ही रूम खूप भारी आहेत, खूप म्हणजे खूप. आम्ही आता बघून रूममध्ये जाऊन आलो, प्रचंड मेन आणि स्टाफ पण भारी आहे. पण इथं थोडी हिंदी कमी येते लोकांना, त्यांची भाषा जास्त येते, त्यामुळे थोडं अब्झर्ड होतो. बाकी काय नाही. बारीक पोरांसाठी खेळासाठी गार्डन पण आहे, मी तुम्हाला दाखवतोच मी व्हिडिओमध्ये बारीक पोरांसाठी काय काय येतं.
12 ज्योतिर्लिंगपैकी दुसरे ज्योतिर्लिंग म्हणजे मल्लिकार्जुन. हे मंदिर आंध्र प्रदेशातील श्री शैल पर्वतावर कृष्णा नदीच्या काठी वसलेले आहे. या मंदिराला दक्षिणेकडील कैलास म्हणूनही ओळखले जाते. मंदिराच्या स्थापनेमागे एक सुंदर कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान शिव आणि माता पार्वती यांनी त्यांचे पुत्र गणेश आणि कार्तिकेय याचे लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एक अट घातली की जो कोणी प्रथम पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याचे लग्न प्रथम होईल. कार्तिकेय आपल्या मोर वाहनावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले, तर गणेशजी बुद्धीने हुशार असल्याने त्यांनी माता पार्वती आणि भगवान शिव यांची प्रदक्षिणा केली. गणेश ज्ञानाने प्रसन्न होऊन शिव पार्वतीने त्यांचे लग्न लावले. कार्तिकेय परत आल्यावर त्यांनी गणेशाचे लग्न पाहिले. त्यामुळे त्यांना राग आला आणि ते कैलास सोडून क्रंच पर्वतावर गेले. जेव्हा त्यांना समजवण्याचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले तेव्हा माता पार्वती त्यांना हाणण्यासाठी गेल्या, परंतु त्यांना पाहून ते तिथून पळून गेले. यामुळे निराश होऊन पार्वती देवी तिथे बसल्या आणि भगवान भोलेनाथ ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. अशा प्रकारे हे स्थान Mallikarjun Jyotirlinga म्हणून प्रसिद्ध झाले.
ग्रुपवर.
कुठल्या ग्रुपवर आहे भाई? मी कसं नाही का ग्रुपमध्ये? हा, तुमच्या ग्रुपमध्ये काय घेतलंय तुम्ही?
जय शिवराय मित्रांनो. सकाळी 6 वाजलेले आहेत, 5 वाजता निघणार होतो, पण एक तास आम्हाला लेट झाला. आम्ही काल रात्रीच गेलो ना भटजीला भेटायला, त्याने आम्हाला टाईम सांगितलेला. तर 4:30ला गेलं तर गर्दी कमी भेटेल. जर तुम्ही 7 नंतर आलात तर तुम्हाला 2-3 तास लागतील दर्शनाला. बघू आम्ही जातो का. आज श्रावण सोमवार आहे, श्रावणातला पहिला सोमवार आहे आज, त्यामुळे गर्दी तर असेलच. बघू पुढे गेल्यावर किती टाईम लागतो आम्हाला. सोबत राहा.
हे बघा, इकडे इकडे गेलात ना, इकडून आतमध्ये आपल्याला तिकीट काढायला भेटतं दर्शनासाठी, शीघ्र अतिशीघ्र. बघा, इथे 4 गेट आहेत. हा एक गेट आहे, तिकडे हा दुसरा गेट आहे आणि तिसरा इकडे आहे, चौथा समोर आहे, तो आपल्याला दिसत नाही त्यामुळे. मागे दिसतोय ना तो श्री Mallikarjun Jyotirlinga मंदिर आहे. आणि आपले दर्शन झालेले, 45 मिनिटं लागले आम्हाला दर्शनाला, जास्त टाइम नाही लागला, गर्दी पण कमी होती. आम्हाला वाटलं होतं का पहिला सोमवार आहे, श्रावणातला पहिला सोमवार आहे, खूप गर्दी असेल, असं काही नाही, आमचं लगेच दर्शन झालं. आम्हाला 40-45 मिनिटं लागले दर्शनाला, जास्त गर्दी नव्हती. आपल्याकडे इथं आहे ना दर्शन 3 लाईन आहेत. एक 150 रुपयाची शीघ्र शीघ्र दर्शन 150 रुपयाची, 2 नंबरची आहे 300 अतिशीघ्र, आणि 3 नंबरची आहे 500 रुपयाची. तर डायरेक्ट आपल्याला स्पर्श भेटतो लावायला देवाच्या. मी तर म्हणतो जर येत असेल ना तर 500 रुपयाची पावती आहे ना ती काढली तर तुम्हाला सोपी आहे. तर आपली 300 आणि 150ची लाईन, फ्रीवालीची लाईन पण सेम असतो, एवढं काय नाही. तुम्ही जर दर्शन जर तुम्हाला देवाला स्पर्श करायचा असेल तर तुम्ही 500 रुपयाची पावती ती काढून येऊ शकता दर्शनासाठी. श्रावणातला पहिला सोमवार आणि पहिला सोमवार आम्ही मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. दर्शन घेतल्यामुळे खूप भारी वाटलं, कारण श्रावणातला पहिला सोमवार त्यात आम्ही एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आहे, त्यामुळे आम्हाला खूप खूप भारी वाटतंय. बघा, मंदिराच्या कलसाची साफसफाई चालू आहे, दिसतंय का तुम्हाला? मंदिरातलं दर्शन घेतलं, एक्झिट केलेल्या समोर आपल्याला महाप्रसादाचा खायला महाप्रसाद मिळतो. हा सकाळी 11 वाजता चालू होतो सध्या.
लाईन बघ किती असते. ती पण आपलं मंदिराच्या समोरच आहे. 20 रुपयाला लाडू, 10 रुपयाला फुलोरा लाडू, मोठा लाडू 80 रुपयाला आहे. आता आपण इथं डायरेक्ट इथं महाराजांचं एक मंदिर आहे, तिथे जाणार आहोत. जगातला पहिला शिवमंदिर आहे ते इथेच आहे, ते आपण तिकडे जाऊ आपण डायरेक्ट. छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर, भारतात पहिलं मंदिर असलेलं ठिकाण म्हणजे हेच आहे. तुम्हाला मी व्हिडिओ मार्गे दाखवलं आहे. आता आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर ते इथं आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रात झालेलं आहे भिवंडीमध्ये. अप्रतिम अशी गडांची रचना केलेली आहे. आपल्याला तिथे प्रतापगड आहे, राजगड होता, रायगड होता, शिवनेरी आहे. तर मग आपण आजचा प्रवास आपण इथेच संपूया. पुढचा प्रवास आपण रामेश्वरला होणार आहे. भेटूया आपण त्या ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. असे सोबत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.